दुबईतून श्रीरामपूरला ऑनलाइन फ्राॅड, श्रीरामपुरातील 5 तरुण उचलले. दुबईत बसून ऑनलाईन फ्रॉड करून फ्रॉड केलेले पैसे श्रीरामपुरातील आपल्या एका साथीदाराच्या मदतीने इतर तरुणांचे खाते काढून त्यावर ट्रान्सफर करत फसवण्याचा प्रकार घडला असून delhi पोलिसांनी काल रात्री श्रीरामपुरातील 5 तरुणांना ताब्यात घेतले असून आज या तरुणांना delhi पोलीस दिल्लीला पुढील तपासासाठी घेऊन जाणार असल्याचे समजते. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की delhi येथे मोहित रॉय या इसमाने सायबर सेलकडे आपल्याला 14 लाखांना ऑनलाईनरित्या फसवल्याची फिर्याद दिलेली आहे. त्या गुन्ह्याचा तपास करत पोलीस थेट काल रात्री श्रीरामपुरात पोहोचले. delhi पोलिसांना तपासात असे समजले की दुबईत बसलेला बिलियन नावाचा तरुण हा ऑनलाईन पैशांचा फ्रॉड करतो. त्यामुळे पोलिसांनी बिलियन याच्या खात्याची आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शनची हिस्ट्री काढली असता त्यात श्रीरामपूरला मोठ्या प्रमाणावर रक्कम ट्रान्सफर झाल्याचे आढळून आले. याशिवाय व्हॉट्सअप कॉल आणि कॉल हिस्ट्री तपासली असता श्रीरामपुरातील इंगळे नावाच्या तरुणाशी दुबईचा बिलियन सतत कॉन्टॅक्ट करायचा आणि अनेकांच्या खात्यावर या बिलियनने श्रीरामपुरात पैसे ट्रान्सफर केल्याचे आढळून आले. त्यामुळे तपास करत करत delhi पोलीस काल श्रीरामपुरात दाखल झाले. त्यांनी सर्वप्रथम श्रीधर इंगळे याला पकडले. त्याची delhi पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर त्याने इतरांची नावे सांगितली. त्यात प्रणव गुलदगड, विशाल बच्छाव, अजीज शेख, अचरण कांबळे यांची नावे पुढे आली. तेव्हा delhi पोलिसांनी श्रीधर इंगळेसह या 5 जणांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून पोलिसांना धक्कादायक बाबी समजल्याची माहिती पुढे आली आहे. दुबईत बसलेले बिलियन हा मूळचा श्रीरामपूरचाच असल्याचे पुढे आले आहे आणि त्याचा श्रीधर इंगळे हा मित्र असल्याचे तपासात पुढे आले आहे. बिलियन हा श्रीधर इंगळेंच्या माध्यमातून वेगवेगळ्या गरजू तरुणांना हेरायचा, त्यांना काही रक्कम देऊन त्यांचे पॅन कार्ड, आधार कार्ड घ्यायचा व परस्पर त्यांच्या नावाने खाते उघडायचा आणि या खात्यांमध्ये बिलियनने ऑनलाईन फ्रॉड केलेले पैसे ट्रान्सफर करायचा. त्यामुळे इतरांचा या गुन्ह्याची किती सहभाग आहे किंवा त्यांना पैशाचे आमिष दाखवून त्यांच्या अप्रोच हे सर्व केले गेले किंवा काय याचा तपास delhi पोलीस करणार आहेत. वरील सर्व माहितीला DYSP Jaydatt Bhavar आणि शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दुजोरा दिला आहे.